आजची मन सुन्न करून टाकणारी घटना म्हणजे वसई नायगावमधली. वसई नायगावमध्ये एका मानवी तस्करीच्या जाळ्यातून 12 वर्षाच्या मुलीची सुटका करण्यात आली आहे. ही 12 वर्षाची मुलगी कोण, तर ही मुलगी बांगलादेशमधून आलेली आहे आणि हिच्यावर तब्बल 200 जणांनी लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि पोलिसांनी या मुलीची आज सुटका केली आहे आणि तिने जो प्रकार सांगितलाय तो सगळा प्रकार ऐकून तुमच्या देखील पायाखालची जमीन सरकेल. ही गोष्ट सुरू होते ती एका शाळेपासून. शाळेत एका विषयात नापास झाल्याने ही 12 वर्षाची चिमुरडी घाबरली आणि घरातून पळून गेली. त्यानंतर ती एका आरोपी रुबी बेगमच्या संपर्कात आली. याच आरोपीने त्या 12 वर्षाच्या चिमुरडीचा गैरफायदा घेत तिला घरातून पळून जाण्याची फूस लावली आणि त्यानंतर त्या मुलीला बांगलादेशमधून भारतात आणलं गेलं. तुम्हाला वाटेल ही एखाद्या सिनेमाची स्टोरी आहे, पण हे खरोखर घडलंय. या बांगलादेशी चिमुकलीला गुजरातच्या नाडियाडमध्ये आणण्यात आलं. तिच्यावर एका वृद्धाने अत्याचार केले, तिचे अश्लील फोटो काढले आणि तिला ब्लॅकमेल करत देह व्यापारात ढकललं. पुढे तिच्या शरीराचे कित्येकांनी लचके तोडले. नंतर तिला गुजरातमधून महाराष्ट्रात आणलं. वसईच्या नायगावमध्ये देहविक्रीसाठी तिला भाग पाडलं. दरम्यान पोलिसांना याची कुणकुण लागली आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या मानवी तस्करी विरोधी पथकाने आणि समाजसेवी संस्थांच्या मदतीनं 26 जुलै रोजी वसईच्या नायगाव इथं कारवाई केली आणि या कारवाई दरम्यान ही चिमुरडीही तिथे भेटली आणि तिने हा धक्कादायक प्रकार सगळ्यांसमोर सांगितला. या प्रकरणी आता 9 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून 7 पुरुष आणि 2 महिलांचा यात समावेश आहे. तर यातले 6 आरोपी बांगलादेशातील रहिवासी असल्याचंही उघड झालंय. खेळण्या बागडण्याच्या वयात या 12 वर्षाच्या चिमुरडीला या नरक यातना सहन कराव्या लागल्या. तिच्या मनावर जे आघात झाले ते कधीच पुसता न येणारे आहेत. त्यामुळेच या सगळ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशीच आता मागणी होत आहे.